Kolhapur आतील जरगनगर इथल्या क्रीडांगणावर राजर्षी शाहू स्पोर्ट्स अकॅडमीच्या वतीनं स्वर्गीय बाळ जाधव फुटबॉल स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत दहा वर्षाखालील वयोगटात चॅम्पियन अकॅडमी आणि चौदा वर्षाखालील मुलांच्या गटात राजर्षी शाहू स्पोर्ट्स अकॅडमी हे संघ विजेते ठरले. Kolhapur आतील जरगनगर क्रीडांगणावर राजर्षी शाहू स्पोर्ट्स अकॅडमीच्या वतीनं स्वर्गीय बाळ जाधव फुटबॉल स्पर्धा झाली. दहा वर्षाखालील मुलांच्या गटात चॅम्पियन्स अकॅडमीनं राजर्षी शाहू स्पोर्ट्स अकॅडमीवर पेनल्टी शूटआउटमध्ये विजय मिळवला, तर चौदा वर्षाखालील मुलांच्या गटात राजर्षी स्पोर्ट्स अकॅडमीनं एक शून्य गोल फरकानं चॅम्पियन अकॅडमीचा पराभव केला. आयुष पवारनं शाहू स्पोर्ट्सकडून एकमेव गोल नोंदवला. या स्पर्धेत विजयी ठरलेल्या संघाचा विश्वास कांबळे, माजी नगरसेवक विजय सरदार, चंद्रकांत पैठणकर, मिलिंद शेलार, समीर जाधव यांच्या हस्ते बक्षीस देऊन गौरव करण्यात आला. तसंच best goalkeeper, best defender, best half, मालिकावीर अशा वैयक्तिक पुरस्कारानं खेळाडूंना गौरवण्यात आलं. यावेळी सुधीर सावंत, रवी शेळके, संतोष पवार, प्रकाश पैठणकर, अविनाश राठोड, सागर जाधव, विशाल नारायणपुरे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.